नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज विषय आहे दोन हजार दहापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत कोणाचा फायदा झाला आणि कोण गरीब राहिला आणि कोण श्रीमंत झाला, ह्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, दोन हजार दहा पाच दहामध्ये काँग्रेसची सरकार होती आणि दोन हजार चौदामध्ये बी जे पीची सरकार आली. आता दोन हजार दहामध्ये मित्रांनो बघायला गेला तर एक सरासरी पगार होता सात ते आठ हजार रुपये, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती पगार होता. म्हणजेच जे कॉन्ट्रॅक्ट चालायचे त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कॉन्ट्रॅक्टरला सतरा ते अठरा हजार रुपये भेटायचे आणि कॉन्ट्रॅक्टर कामगारांना पगार द्यायचा तो पगार होता सात ते आठ हजार रुपये. म्हणजेच एखादा सिक्युरिटी असेल किंवा एखादी हाऊसकीपिंग असेल तर हाऊसकीपिंगला हा पगार होता पाच हजार रुपये आणि सिक्युरिटीला पगार होता सात ते आठ हजार रुपये आठ तासाला, आणि ऑफिस बॉयला पण होता सहा ते सात हजार रुपये. आणि हे सगळे काम करायचे ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही बघायला गेलात तर कॉन्ट्रॅक्ट बेस चालूच आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जावा, प्रायव्हेट सेक्टर असू दे किंवा ते गव्हर्नमेंट सेक्टर असू दे, ह्या दोन्ही सेक्टरमध्ये आता कॉन्ट्रॅक्ट बेसिस कामगार म्हणून सर्वीकडे काम चालू आहे. पण होतंय काय मित्रांनो, तर एखादा कॉन्ट्रॅक्टर किंवा एखादा ठेकेदार ठेका घेतो आणि ठेका घेतल्यानंतर तो एका एम्प्लॉय म्हणजे एका कामगाराचा पगार समजा जर तो सतरा ते अठरा हजार रुपये घेत असेल कंपनीकडून, तर तो कामगाराला नऊ ते दहा हजार रुपयेच पगार देतो. त्याच्यामध्ये त्याचा जो काय फायनान्स असेल तो तो तिकडे त्याच्या बिलिंगच्या हिसाबाने तो वरचा पैसा कन्वर्ट करत असेल, कारण ह्याला त्याला देणं खूप असतं. आणि कामगाराला शेवटी पगार येतो तो पगार येतो नऊ ते दहा हजार रुपये आठ तासाला. आणि त्याच्यामध्ये पण कामगाराचा फक्त एका साईडचा पी एफ कापला जातो. सांगताना कामगाराला सांगितलं जातं की एकाच साईडचा पी एफ कट होईल आणि दोन्ही साईडचा पी एफ असा मिळून एकच पी एफ कट करतात. आणि प्रत्येक वेळेला कामगाराच्या वरती टांगती तलवार आहेच. एकीकडे एम्प्लॉय कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असल्यामुळे त्याला कधीही कामावरतून कमी करता येतं आणि कामावरतून कमी केल्यानंतर ह्या कंपनीमध्ये काम त्या कंपनीमध्ये काम असं हे काम चालूच असतं. त्याच्यामुळे गरीब तो गरीबच राहत आहे आणि श्रीमंत हा श्रीमंतच होत आहे. आता दोन हजार चौदामध्ये नजर टाकूया. दोन हजार चौदामध्ये बी जे पी सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर बी जे पी सरकारने खूप मोठे वादे केले होते की पाच लाख नोकरिया देंगे, दस लाख नोकरिया देंगे, आणि बी जे पी सरकारने पण तेच केलं आहे. बी जे पी सरकारमध्ये तर जास्त कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कामावरती लोक रुजू राहावी ला राहायला लागलेत. कारण बी जे पी सरकारमध्ये बी जे पी सरकारमध्ये नरेंद्र मोदीने सर्वच कॉन्ट्रॅक्ट बेसवरती केलं आहे. तर आता रेल्वेमध्ये बघायला गेला तरी रेल्वेमध्ये पण आता कॉन्ट्रॅक्ट बेसिस जास्त चालतं आहे. बी एम सीमध्ये पण कॉन्ट्रॅक्ट बेसिस चाललो जास्त चालतं आहे. बाकी जेवढी सेक्टर आहेत, तुम्ही कोर्टामध्ये जावा, कोर्टामध्ये पण आजकाल ऑफिस बॉय वगैरे जे खालच्या पदाच्या सगळ्या नोकऱ्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतीच चालतात. आणि सिव्हिल हॉस्पिटलला पण आता बघायला गेला तर डॉक्टर डॉक्टर हे पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती चालू आहे मित्रांनो. डॉक्टरना स्टार्टिंग पगार ते तीस ते बत्तीस हजार रुपये प सॅलरी अफोर्ड करतात आणि तीस बत्तीस हजारामध्ये डॉक्टरला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ठेवतात. आणि त्याच्यानंतर त्यांना जर परमनंट केलं तर परमनंट करणार, नाहीतर डॉक्टर कॉ हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतीच आता सध्या काम करतात. नर्स कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, आया कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, हाऊसकीपिंग कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, बारची सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती. म्हणजे पूर्ण हा जो डाटा आहे हा पूर्ण सगळा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आणि फक्त मेन हेड आहेत जे एच आर डिपार्टमेंट आणि ॲडमिन डिपार्टमेंट, हे फक्त डिपार्टमेंट दोन्हीच परमनंट राहतात. पण त्याच्यामध्ये पण ॲडमिन डिपार्टमेंटमध्ये पण जे खालच्या लेवलला काम करतात, जसं ऑफिस बॉय आहे, पॅन्ट्री बॉय आहे किंवा स्टुवर्ड आहेत, ह्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतीच काम करायला भाग पडलं जातं. बाकी राहिले जे मेन एम्प्लॉय म्हणजे ॲडमिन ॲडमिन किंवा एच आर हेच परमनंट तिथे नोकरी करतात आणि ते ठरवतात की कोणाला कामावर ठेवायचं आणि कोणाला कामावरून काढायचं. कारण कॉन्ट्रॅक्ट बेसिस असल्यामुळे जरी एखाद्या कामगाराने थोडी जरी चूक केली किंवा उर्मटपणा केला तर हे लोक लगेच कॉल करून सांगतात की हा एम्प्लॉय मला उद्यापासून नको आहे. मग तो कॉन्ट्रॅक्टर काय करतो की ह्या एम्प्लॉयला सांगतो की तुम्हाला उद्यापासून दुसऱ्या साईटवरती जायचं आहे, तिकडे थोडी तुम्हाला रिक्वायरमेंट आहे, तिकडे चांगली माणसं कामाला पाहिजेत, म्हणून तुम्ही इथे चांगलं काम करताय, म्हणून तुम्हाला थोड्या दिवसासाठी त्या साईटला कामाला ठेवायचं आहे. गोड बोलून त्याचा काटा काढला जातो आणि हे पूर्ण सर्कल असंच चालू आहे. तर मित्रांनो, जेवढं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती सगळीकडे हीच बोंब आहे. आणि आता खरोखर भाजप सरकार नोकऱ्या आणणार का आणि नोकऱ्या तुम्हाला देणार का? आता बिहार चुनाव चालू आहे, तिकडे पण ह्यांचा तोच दावा आहे की आम्ही नोकऱ्या देणार. आता दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्ष झाली. पंधरा वर्षामध्ये मित्रांनो ह्यांनी काय दिलंय? काहीच नाही. जिकडे जाल तिकडे कॉन्ट्रॅक्ट बेस. मित्रांनो, थोडा विचार करा आणि कमेंट करून सांगा हे कॉन्ट्रॅक्ट बेस कधी बंद होईल. धन्यवाद मित्रांनो.